नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जय शिवराय. चंदा शिंदे, जालना जिल्हा महिला प्रमुख. मुंबईसारख्या ठिकाणी महानगरपालिका आहेत तर जालन्यासारख्या ठिकाणी महानगरपालिका आहेत. शिंदे साहेबांनी मंत्रीपद अर्जुन भाऊंना देऊ असा शब्द दिला होता आणि मंत्रिपद का दिलं नाही काय कळत नाही. शिंदे साहेबांनी असं का केलं असावं? पण भाऊनी जालन्यातच नव्हे तर पूर्ण मराठवाड्यात इलेक्शनच्या पिरियडमध्ये पूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या. मग भाऊचं नाव दररोज चर्चेतही पण होतं आणि आम्हाला असं वाटलं आता 100% भाऊचा मंत्री पदाची शपथ होईल. पण का नाव वगळलं हे कळत नाही. पण अर्जुन भाऊ म्हणजे आमच्या जालना जिल्ह्याची आन बान शान आणि ढाण्या वाघ आहेत ते आमचे. त्यांचं तुम्ही नाव वगळलं म्हणून काय झालं हो? पण सर्वसामान्य जनतेच्या मनातून नाव नाही वगळू शकत तुम्ही. सतत जालन्याकरावर का असा अन्याय? आणि शिंदेसाहेब, जर शिवसेना वाढवायची असेल तर भाऊंना मंत्रिपद देणं खूप जरुरीचं आहे. तुम्हाला विनंती आहे माझी हात जोडून, अजूनही विचार करा. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.